होय मित्रांनो, मी चुकलो. त्याचं कारणही तसंच आहे बघा. जवळपास अर्ध्या एका घंट्यापूर्वीच मी एक व्हिडिओ बनवला होता, ज्यामध्ये धर्मवीर दोन या मूवीचे पहिल्या दिवशीची कमाई किती होऊ शकते हे मी सांगितलं होतं आणि ज्यामध्ये मी असं म्हटलं होतं की हा चित्रपट हायेस्ट एक दोन कोटीची कमाई जी आहे ते करू शकतो. परंतु सध्याच मी चित्रपटाचे आणखी अपडेट्स बघत असताना सध्या तरी सनशनिल्क या वेबसाईटवर तरी चित्रपटाची कमाईचे अपडेट्स नाहीत, परंतु एका ठिकाणी जवळपास एक अपडेट आलेली आहे. अपडेट आली होती अगोदरच, मी चेक करायची राहून गेली माझी. त्या साईटचं नाव आहे बघा, कोईमोई नावाची साईट आहे, K O I M O I नावाची साईट आहे बघा. तर या साईटवरती असं दाखवत आहे की हा चित्रपट जो आहे धर्मवीर दोन हा चित्रपट जो आहे वेड याही चित्रपटाचा रेकॉर्ड मोडेल आणि अगोदरचा या चित्रपटाचा जो पार्ट होता धर्मवीर त्याही चित्रपटाचा रेकॉर्ड मोडू शकतो. त्यासोबत नवरा माझा नवसाचा दोन याही चित्रपटाचा रेकॉर्ड जे आहे ते मोडू शकतो, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ते म्हणणं म्हणतात कशामुळं, तर चित्रपट जो आहे ते असं म्हणतात की त्यांचं प्रेडिक्शन असं आहे, त्यांच्यामध्ये असं आहे की हा चित्रपट जो आहे की पहिल्या दिवशी दोन कोटी दहा लाखापेक्षा जास्त कमाई करू शकतो. चित्रपटाची कमाई किती राहू शकते पहिल्या दिवशी, तर दोन कोटी वीस लाख ते दोन कोटी पंचेचाळीस लाखच्या दरम्यान हा चित्रपट त्याच्या पहिल्या दिवशी कमाई जी आहे ते करू शकतो, असं या साईटचं म्हणणं आहे. तर यांच्या मते हा चित्रपट एवढी कमाई करू शकतो आणि जर या चित्रपटाने एवढी कमाई करून दाखवली तर या चि हा चित्रपट जो आहे नवरा माझा नवसाचा दोन, ज्याने की पहिल्या दिवशी एक कोटी शहाऐंशी लाखाची कमाई केली होती. त्यानंतर वेड वेड चित्रपटाने दोन कोटी पंचवीस लाखाची कमाई केली होती आणि त्यानंतर परत धर्मवीर ज्याने की दोन कोटी पाच लाख रुपयांची कमाई केली होती. या तिन्ही चित्रपटाचा रेकॉर्ड जे आहे ते मोडू शकतो आणि पोस्ट पॅन्डेमिक म्हणजे की जवळपास कोविडनंतर जेवढे चित्रपट रिलीज झालेले आहेत त्यामध्ये सर्वात जास्त कमाई करण्याचा रेकॉर्ड हा आपल्या नावी जे आहे ते करू शकतो. पण सध्या तरीही माझे प्रेडिक्शन मित्रांनो एक दोन कोटीच्या आतच आहे बघा. भलेही हा वेगवेगळ्या साईट्स हे देत असल्या की चित्रपट जास्त कमाई करू शकतो, परंतु जशी रिपोर्ट मला बुकमाय शोवरतून भेटत आहे त्यावरतून तरी सध्या तरी मी असंच म्हणेल की चित्रपटाची कालपासून मी फॉलो करत आहे, त्यावरती मी एक व्हिडिओ बनवला ॲडव्हान्स बुकिंगचा, परंतु चित्रपटाची कमाई मला कालपासून जेव्हापासून मी फॉलो करत आहे ॲडव्हान्स बुकिंग, चान्सेस मला कमी दिसत आहेत की दोन कोटीच्या वर हा कमाई जी आहे ती करेल म्हणून. Thank you.